नमस्कार मंडळी, आपण बेसनचे लाडू बनवले आहेत, उडदाच्या डाळीचे लाडू आहेत, त्याचबरोबर बुंदीचे लाडू, प्रोटीनचे लाडू, सगळ्या प्रकारचे लाडू आपण बनवलेले आहेत. पण आज ना आपण एकदम नवीन पद्धतीने मूग डाळीचे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. हे लाडू बनवण्यासाठी आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तिला आपल्याला बारीक गॅसवर चांगलं लालसर होईपर्यंत असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा हिचा रंग बदलावा इथपर्यंत आपल्याला तिला भाजून घ्यायचं आहे. खायला एकदम चांगली आहे मुगाची डाळ, अशीही पौष्टिक असते. लहान मुलांना तुम्ही असे लाडू देऊ बनवून नक्कीच देऊ शकता, मुलांनासुद्धा खूप आवडतील. आता बघू शकता थोडासा रंग याचा बदललेला आहे आणि ही आपली ही डाळ जी आहे ती भाजून तयार झालेली आहे. तर आता हिला आपण काढून घेऊया. थोडा वेळ ही थंड होईल तोपर्यंत आपण यामध्ये घालण्यासाठी सुकं खोबरं मी इथे खिसून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये टाकून लालसर रंग येईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचा असेल. जर सुकं खोबरं नसेल, ओलं नारळ असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यालाही तुम्ही चांगल्या प्रकारे असं भाजून घ्यायचं, त्याच्यातला ओलावा निघून गेला की तेही तुम्ही लाडूमध्ये टाकण्यासाठी वापरू शकता. तर इथे थोडासा रंग आपल्याला याचा बदलू द्यायचा आहे. इथे बघू शकता हलकासा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि इथे रंग बदललेला आहे. तर आता आपण या नारळाच्या किसाला सुद्धा बाहेर काढून घेऊयात. आणि तसंही नारळाचा किस ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. तर येथे आपण जी डाळ थंड करायला ठेवली ती चांगलीशी थंड झालेली आहे. तिला आपल्याला मिक्सरला बारीक पावडरमध्ये वाटून घ्यायचं आहे. जसं आपलं पीठ असतं सेम त्या पद्धतीने आपल्याला त्याला वाटून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने ते व्यवस्थित वाटतं मिक्सरमध्ये सुद्धा. सो त्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता आपण हे वाटून घेतलेली आहे मुगाची डाळ, एकदम बारीक जसे आपण पीठ वाटतो सेम त्या पद प्रमाणात ती वाटून तयार झालेली आहे. तर आता यामध्ये याला आपल्याला परत एक वेळेस भाजून घ्यायचे. त्यासाठी आपण पॅन ठेवूयात, त्यामध्ये चार ते पाच चमचे तूप आपल्याला टाकून घ्यायचे आणि अगदी तीन ते चार मिनिट आपल्याला जे आपण पीठ घेतलेलं आहे मूग डाळीचं ते त्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, एकतर पीठ व्यवस्थित आधी भाजलेलंच आहे मूग डाळ, परंतु पीठ व्यवस्थित जर भाजलं तर खाताना लाडू जे आहेत ते कचकच लागणार नाहीत, एकदम चांगल्या प्रकारे लागतील. सो येथे आपण तूप टाकून त्यामध्ये जे पीठ आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून चांगले एक तीन चार मिनिटे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत या पिठाचा सुवास सुटत नाही तोपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. इथे थोडंसं पीठ जे मोकळं मोकळं वाटते त्यामुळे मी आणखीन एक चमचाभर तूप यामध्ये टाकलेलं आहे आणि आणखीन एक दोन मिनिट आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. याला सुरेख असा रंग आलेला आहे, जसं की नाचणीचे लाडू आहेत की काय असं वाटायला लागते. आणि इथे बघू शकता आपलं हे जे पीठ आहे ते चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे, एकदम खोबऱ्याच्या कुटक्यासारखं. अशा प्रकारे जर हे पीठ भाजले तर लाडू एकदम चांगल्या प्रकारे बनून तयार होतात. चला तर यांना थोडंसं थंड होऊ देऊयात आणि त्यामध्ये जे आपण नारळाचा किस भाजून घेतलेला होता तोही त्यामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, दोन्ही एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये तुम्ही गुळाचा वापर करू शकता आवडीनुसार, किंवा पिठी साखर टाकली तरीही चालेल. मी इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, ती त्यामध्ये टाकूयात आणि यालाही व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा जर थोडंसं मोकळं वाटत असेल पीठ तर त्यामध्ये तुम्ही आणखीन एक दोन चमचे तुपाचा वापर करू शकता. तर इथे आपल्याला व्यवस्थित ही साखर एकजीव करून घ्यायची आहे आणि इथे आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. तर चला लाडू बनवायला सुरुवात करूयात. इथे मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे, यामुळे काय होतं की सगळे लाडू जे आहेत ते एक प्रमाणात बनून तयार होतात, समान आकाराचे तयार होतात. आता ह्या वाटीमध्ये सारण भरून त्या मापाने आपण हे लाडू वळून घेणार आहोत अशा पद्धतीने, आणि एकदम चांगल्या प्रकारे हे लाडू आपले बनून तयार होतात. चवीला उत्तम असे लागतात, लहान मुलं आवडीने खातात. तुम्ही सुद्धा दिवसातून एक वेळेस तरी का होईना किंवा सकाळी तरी का होईना एक लाडू नक्की खा, पौष्टिक आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि इथे आपला हा मूग डाळीचा पहिला लाडू बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला या मूग डाळीचे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही जवस जे आहे ते सुद्धा भाजून वाटते वेळेस टाकू शकता, त्यामुळे सुद्धा पौष्टिकता वाढते लाडूंची. आणि साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. दोन्ही वापरायचं नसेल तर खजूर सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. बनवून तयार झालेले आहेत आपले हे मूग डाळीचे पौष्टिक असे लाडू. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.